शेळगी गावात भरली ग्रामदरबार सभा, निलंगेकरांचा आशीर्वाद, सरपंचांचा पुढाकार, विकासाचा रथ वेगाने धावतोय. निलंगा तालुक्यातील शेळगी येथे दिनांक तेवीस जुलै रोजी ग्रामपंचायतीच्या वतीने ग्रामदरबार आमदार संभाजी पाटील निलंगेकर व गटविकास अधिकारी सोपान अकेले यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला. खऱ्या अर्थाने शेळगी गावात जे जे शासकीय योजना पंचायत समितीच्या माध्यमातून, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून येतात, ते ते शेळगी गावचे सरपंच त्या योजनेला गावात राबवण्यासाठी अथक परिश्रम घेऊन अंमलात आणतात. त्यामुळेच शेळगी गाव हे विकासाच्या दृष्टीने पुढे जात आहे. विकासाचा रथ वेगाने चालत राहावा यासाठी सरपंच बिरादारच्या माध्यमातून आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्याकडे वारंवार पाठपुरावा करणे, गरज भासल्यास मंत्रालय मुंबईला जाऊन विकास कामे, त्याला लागणारी निधी आमदार यांच्या माध्यमातून आणणे हे करत असल्याने शेळगी गावातील ग्रामस्थांच्या मनातला कुटुंब बिरादार परिवार बनला आहे. आणि विकासाला गती प्राप्त करून देण्यासाठी माजी सरपंच तथा औराद शहाजानी बाजार समितीचे संचालक बँकट बिरादार हे पूर्णपणे गावाच्या विकास कामाकडे लक्ष देत असल्याने गावाचा चौफेर विकास होतोय आणि हे विकासाचा रथ पुढे घेऊन जाण्यासाठी मोठं पाठबळ आमदार निलंगेकरांचं असल्यानं शेळगी गावाचा कायापालट होताना दिसतोय. त्यामुळे ग्रामदरबार हे खरं तर गाव पातळीवर घेण्याची हिंमत सहसा कोणी दाखवत नाही, कारण लोकसभा विधानसभा निवडणूक एका वेळी सोपी असते, मात्र ग्रामीण भागातील ग्रामपंचायत हे गाव लेवलला राजकारण करणे सोपे नाही. गल्ली ते घर, घर ते नेते आणि प्रत्येक कामाला विकासाला विचारणा करणारे अनेक असतात. त्यामुळे ग्रामदरबार भरवण्यासाठी निष्ठा, कार्य, काम आणि विकास होणे आवश्यक असते. हे शेळगी ग्रामपंचायतने सिद्ध केले आहे की विकासाला गती प्राप्त होते, हे ग्रामदरबारच्या माध्यमातून स्पष्ट झालंय. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राम माकणे तर प्रमुख पाहुणे म्हणून विस्तार अधिकारी सूर्यवंशी, तालुका कृषी अधिकारी कुटेवाड, डॉक्टर शेख व शेळकी ग्रामपं शेळगी ग्रामपंचायतचे लोकनियुक्त सरपंच संगीता बांकत बिरादार उपस्थित होते. गावातील विविध शासकीय योजनांची माहिती व अंमलबजावणी, विकास कामांचा आढावा आदी बाबींवर ग्रामदरबारात चर्चा करण्यात आली. नागरिकांनी आपल्या समस्या ग्रामदरबारात मांडल्या. विचारलेल्या प्रश्नांवर कुटेवाड, डॉक्टर पठाण, डॉक्टर शेख व अंगणवाडी पर्यवेक्षिका जमादार, कृषी सहाय्यक कलबोने, ग्रामसेवक दत्तापुरी आदी अधिकाऱ्यांनी सविस्तर माहिती दिली. याप्रसंगी माजी सरपंच बंकट बिरादार, लक्ष्मण जाधव, संजीव बिरादार, लक्ष्मण रोडे, संजय बिरादार, राम गुंडुरे, शिवाजी माने, नेताजी शिंदे यांच्यासह गावातील महिलांचा मोठा सहभाग होता. अशी पहिली ग्रामपंचायत शेळगीची असेल ज्यामध्ये ग्रामदरबार भरवण्यात आला आणि त्या ग्रामदरबाराला ग्रामस्थांनी अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात यशस्वी पार पाडले.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.